एसटी बसेसमुळे होतोय जानेफळात वाहतुकीचा खोळंबा, पोलिसांची होते दमछाक. मेहकर तालुक्यातील जानेफळ हे मोठं बाजारपेठेचं गाव असून जानेफळला लागून 45 खेड्यातील लोकांचं दैनंदिन व्यवहार जानेफळात असताना तेव्हा जानेफळ बस थांब्यावर एकच गर्दी होत असते. आता शेतीच्या मशागतीची दिवस जवळ आल्यानं खत बी बियाणं खरेदीसाठी जास्त गर्दी होत असून या चौकामध्ये एसटी बसेस उभ्या राहत असल्यानं आणखी गर्दीमध्ये भर पडते आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. एसटी बसेस थोड्या मागे उभ्या करण्यासाठी जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी एसटी महामंडळाच्या व्यवस्थापकांना देखील पत्र देऊन फोनद्वारे कळवून एसटी बसेस शिस्तीनं आणि मोकळ्या रस्त्यावर उभ्या कराव्यात. या चौकापासून 50 मीटर मागे मेहकर रस्त्यावर बसेस उभ्या कराव्यात, म्हणजेच वाहतुकीला खोळंबा होणार नाही आणि ट्रॅफिक सुद्धा जाम होणार नाही. परंतु याकडं एसटी महामंडळानं दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. पोलीस मात्र दिवसभर वाहतूक सुरळीत करण्याच्या कामी असतात. एसटी महामंडळाच्या या हेकेखोरपणानं भविष्यात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा एसटी बसेस मेहकर रस्त्यावर जानेफळ आठवडी बाजारात जाणाऱ्या रस्त्याला लागून बसेस उभ्या कराव्यात, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, superfast news, Buldhana, Unnati live. प्रतिनिधी लक्ष्मण ताजने.